Inner Magnet या माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. आज आपण अशीच एक स्ट्रॉंग टेक्निक घेऊन आलेलो आहोत. ही टेक्निक तुमच्या आयुष्यातलं दुःख नाहीसं करण्याचं काम करेल. त्या टेक्निकचं नाव आहे Ho'oponopono technique. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात ही Ho'oponopono technique नेमकी आहे काय. चला पाहूयात. हवाईन देशांमध्ये जेव्हा एखाद्या घरामध्ये वादविवाद व्हायचे तेव्हा एकत्रित बसून चर्चा करून ते वाद मिटवले जायचे आणि काही वाक्य बोलले जायचे. तेव्हा तिथे Ho'oponopono technique असं त्या गोष्टींना संबोधण्यात आलेलं आहे. आणि ही Ho'oponopono technique जी आहे ती तुमच्या आयुष्यातले जे दुःख आहे ते नाहीसं करून आणि ज्या गोष्टी तुम्हाला आयुष्यामध्ये हव्या आहेत आणि त्यामध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, काही ब्लॉकेजेस निर्माण झालेले आहेत, ते नाहीसं करण्याचं काम ही Ho'oponopono technique करत असते. याच्यामध्ये चार वाक्य आहेत, जसे I am sorry, माझी चूक झाली, प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ कर, I thank you म्हणजे मी धन्यवाद व्यक्त करत आहे, आणि I love you, माझं तुझ्यावर प्रेम आहे. जर एखादी गोष्ट, एखादं इंटेन्शन ठेवून जर तुम्ही हे चार वाक्य बोलत असाल तर तुम्हाला त्यामध्ये खूप चांगला रिझल्ट जाणून येतो. ही टेक्निक आपण कुठे वापरू शकतो? जसे की आपण हेल्थ ओरिएंटेड जर काही इश्यू असतील तिथे वापरू शकता, रिलेशनमध्ये काही प्रॉब्लेम चालू असेल तिथे वापरू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये जिथे जिथे तुम्हाला प्रॉब्लेम जाणवतील तिथले ब्लॉकेजेस नाहीसं करण्याचं काम ही Ho'oponopono technique करू शकते. फॉर एक्झाम्पल, आपण आता याचा कसा वापर करू शकतो? जसे की तुम्ही विचार करा, तुमचं डोकं दुखत आहे, ठीक आहे, तुम्ही असं ठरवा की बाबा हा माझं डोकं दुखत आहे, आपल्याला आपण ते नाहीसं करायचं त्यातलं दुःख, तर आपण डिअर डोकं किंवा डिअर हेड म्हणू शकतो आणि I am sorry, खूप विचार केलेला आहेस, त्यामुळे खूप थकलेला आहेस, त्यामुळे तू दुखत आहेस, त्यासाठी खूप खूप सॉरी आणि प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ कर, मी खूप विचार केला, ज्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे नव्हता तोही विचार करून मी तुला त्रास दिलेला आहे आणि thank you so much, तू माझं सगळं ऐकतोस वगैरे, आणि I love you, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. जेव्हा आपण हे सुरुवातीला बोलतो तेव्हा थोडंसं एक्सप्लेनेशन द्या, कारण का दुखत आहे आणि तुम्हाला का त्याच्याबद्दल सॉरी बोलायचं आहे किंवा I love you म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही continue I am sorry, please forgive me, I thank you, I love you असं तुम्ही कितीही वेळा म्हणू शकता. याच्यासाठी काही लिमिट नाही आहे. जर तुम्ही 108 वेळा जर म्हणत असाल तर ते खूप इफेक्टिव्हली तुमच्यावर असर करू शकतं. जर बाकीच्या काही गोष्टींमध्ये जर तुम्हाला याचा वापर करायचा असेल तर तिथेही तुम्ही करू शकता. फॉर एक्झाम्पल, स्टडी ओरिएंटेड, तुमचा स्टडी होत नसेल तर स्टडी हे इंटेन्शन ठेवून तुम्ही हे चार वाक्य बोलू शकता. तुम्हाला एक्झाममध्ये चांगले मार्क्स हवे असतील तर तिथेही हे इंटेन्शन ठेवून तुम्ही म्हणू शकता. एखाद्यामध्ये वादविवाद झाला असेल रिलेशनमध्ये, त्या माणसाचं नाव मेन्शन करून तुम्ही हे 4 वाक्य बोलू शकता. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला Ho'oponopono technique use करता येऊ शकते. फक्त थोडेसे इमोशन्स ठेवा, जसे की तुम्ही I am sorry म्हणताय तर तुम्हाला थोडंसं फील व्हायला पाहिजे की तुम्ही का सॉरी बोलताय, का तुम्हाला पुढच्याने माफ करायला पाहिजे. आणि तुमचं पुढच्यावर जर प्रेम असेल तर ते थोडंसं जाणवायला पाहिजे, थोडंसं फील व्हायला पाहिजे. तुम्ही एखाद्याला thank you म्हणताय तर तुम्ही त्याबद्दलही तुम्हाला थोडंसं फील व्हायला हवं. याची सुरुवात तुम्ही पहिला स्वतःपासून करा. स्वतःला सॉरी म्हणा, स्वतःला thank you म्हणा, स्वतःला माफ करा आणि स्वतःवर प्रेम करा, जेणेकरून बाकी जेव्हा तुम्ही गोष्टीवर ह्या गोष्टीचा अप्लाय कराल तेव्हा तुम्हाला खूप लवकर त्याचा असर जाणून येतो. कारण Ho'oponopono technique जेव्हा स्वतःवर आपण करतो तेव्हा स्वतःमधले जे काही ब्लॉकेजेस आहे, स्वतःमधल्या ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत, दुःख आहेत, हे लवकरात लवकर नाहीसे होतात. आणि जेव्हा बाहेरची गोष्ट जेव्हा आपल्याला हवी असते तेव्हा ती खूप लवकर मिळते. आता याचा काही टाइम लिमिट आहे का की बाबा किती दिवस केल्यानंतर ही आपल्याला अचिव्हमेंट मिळते? तुम्ही ही टेक्निक अशी आहे, ही तुम्हाला काही सेकंदात भेटू शकते, काही 5 मिनिटांमध्ये याचा रिझल्ट जाणवतो, काही तासांमध्ये, काही दिवसांमध्ये. डिपेंड तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी Ho'oponopono technique करताय. जर आता हेल्थ ओरिएंटेड तुम्ही जर ही टेक्निक करत असाल, फॉर एक्झाम्पल आता जसं मी तुम्हाला सांगितलं काहीतरी तुमचं दुखत आहे, काहीतरी ठिकाणी तुम्हाला त्रास होतोय, तर तुम्ही करू शकता. हे काही मिनिटांमध्ये तुम्हाला याचा रिझल्ट जाणवेल. पण तुम्ही जर खूपच मोठा इश्यू आहे, खूपच प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही डेली म्हणत असाल, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही म्हणा, तुम्ही कंटिन्युअसली म्हणत असाल तर तुमच्या माइंडला तुम्ही स्पेसिफिक गोष्टींसाठी तुम्ही इन्स्ट्रक्शन देत आहात आणि त्यानुसार तुमचं माइंड त्यावरती काम करायला सुरुवात करतं. आणि I am sorry म्हणजे तुम्ही एखाद्याला चूक झाली आहे हे सांगताय, तुम्ही स्वीकारत आहात या गोष्टी, एखाद्याला माफ करा म्हणत आहात, म्हणजे तुम्ही स्वतःला अर्पण करून तिथे त्या गोष्टी नाहीसं करण्यासाठी स्वतः प्रयत्न करत आहात, या गोष्टीतून तुम्हाला जाणून येतं. ही जे 4 वाक्य आहेत ते खूप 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 इफेक्टिव्ह आहेत. तुम्ही याचा रिझल्ट तुम्हाला ही टेक्निक केल्यानंतरच जाणवेल. जेव्हाही मी कधी टेक्निकचा तुम्हाला सांगत असते, जेव्हा ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, त्या सर्वप्रथम मी माझ्या आयुष्यात अवलंबल्या आहेत. त्यामध्ये मला खूप बेनिफिट्स भेटलेले आहेत. डेली लाईफमध्ये मी या गोष्टींचा वापर करते, त्यामुळे मी या गोष्टीवरती, या टॉपिकवरती, या टेक्निकवरती आज व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून याचा तुम्हालाही फायदा मिळावा, तुम्हालाही तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस नाहीसे करावेत आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्याचा सुंदर असा खूप छान असा आस्वाद घेता यावा, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि Ho'oponopono technique तुमच्या आयुष्यातलं दुःख 100% नाहीसं करेल हे तुम्हाला मी शाश्वती देते, कारण ही टेक्निक खरंच खूप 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 स्ट्रॉंग आहे आणि तुम्हाला खरंच खूप पॉझिटिव्ह बनवेल, खूप आत्मविश्वास निर्माण करून देईल तुमच्यामध्ये. आणि आयुष्यात जगण्यासाठी अशा छोट्या छोट्या टेक्निकचा वापर करून आयुष्य सुंदर करणं हे आपलं काम आहे. कारण आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, खूप ब्लॉकेजेस येतात, पण ते ब्लॉकेजेस नाहीच करण्याचं काम आपलं माइंड करत असतं. आणि ह्या काही टेक्निक आहेत ज्या आपल्याला आपलं माइंड स्ट्रॉंग करून आपल्या आयुष्याकडे सुंदर गतीने वाटचाल करण्यासाठी वापरण्यात आपण करतो त्याचा. त्यासाठी जर हा व्हिडिओ तुम्हाला आज आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आजची टेक्निक कशी वाटली हेही सांगा आणि याचा वापर केल्यानंतर, या टेक्निकचा अवलंब केल्यानंतर तुम्हाला कसे त्याचे बेनिफिट्स भेटले हेही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून कोणत्या टेक्निकवरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तेही सांगा. आणि ही जी टेक्निक आपण आज सांगितलेली आहे तर स्पेसिफिक प्रत्येक ठिकाणासाठी हेल्थ ओरिएंटेड, एज्युकेशन रिलेटेड किंवा रिलेशन ओरिएंटेड जर स्पेसिफिक तुम्हाला याबद्दल अफर्मेशन हवी असेल की जसं की फॉर एक्झाम्पल डिअर रिलेशन, एखाद्या पार्टनरचं नाव घेऊन तुम्ही I am sorry, please forgive me, I love you आणि I thank you, हे जर 108 वेळा अशा टाईपमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तेही कळवा, कारण आपण प्रत्येक टॉपिक वाईज आपण अफर्मेशन बनवूयात जेणेकरून आपल्याला खूप चांगला रिझल्ट भेटेल आणि दिवसातून आपण कितीही वेळा ते ऐकू शकतो आणि त्याचा आपल्या आयुष्यामध्ये अवलंब करू शकतो. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट नवीन टॉपिकमध्ये, नेक्स्ट एनर्जीमध्ये आणि खूप चांगल्या शुभेच्छा घेऊन नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊन येऊयात. आणि आजच्या व्हिडिओसाठी खूप खूप thank you. तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिजिट केलात त्यासाठी खूप thank you. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि thank you so much video पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.